त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कळमुस्ते पिंपळपाडा येथे स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून उभारण्यात आलेल्या झिंक टाकीचे भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. सुमारे तीन लाख लिटर क्षमतेची ही झिंक टाकी पिंपळपाडा येथील छत्तीस घरांना विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यातील पाण्याच्या टंचाईत मोठा दिलासा देणार आहे. गावाच्या शाश्वत विकासासाठी हा प्रकल्प एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो आहे. कळमुस्ते येथील पिंपळपाडा येथे पाण्याची समस्या उद्भवू नये यासाठी स्वदेश फाउंडेशन आणि गाव विकास समिती यांनी झिंक टाकी बांधकाम करण्याचे नियोजन केले आहे. ग्रामपंचायतीने झिंक टँक बांधकामासाठी तात्काळ जागा उपलब्ध करून दिली. या उपक्रमाचे उद्घाटन नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री ओंकार पवार यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात ग्रामपंचायत कळमुस्ते यांनी सहभाग घेतला असून अभियानात बक्षीस मिळवण्यासाठी सर्व ग्रामस्थ तयारीला लागलेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात एक व्यक्ती एक झाड उपक्रम अंतर्गत झाडे लावून वृक्षारोपणाचा शुभारंभ यावेळी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे गटविकास अधिकारी श्री सानप, स्वदेश फाउंडेशनचे श्री मनोज अहिरे, श्री संकेत तांदळे, श्री तुळशीराम खंडागळे, श्री अंकित पांडे, श्री राहुल ब्राह्मणे, समन्वयक लक्ष्मण जाधव, सागर माळोदे, ग्रामपंचायत अधिकारी श्री गोरख डहाळे, सरपंच हिरामन चावरे, उपसरपंच मीना लहारे, पोलीस पाटील शिंदे तसेच आदर्श गाव विकास समिती कळमुस्तेच्या अध्यक्षा श्रीमती सीताबाई राऊतमळे, सचिव श्रीमती प्रमिला महाले, श्री नामदेव महाले आणि गाव समिती विकास समिती कळमुस्ते, पाणी समिती पिंपळपाडा, पाणी समिती खडकीपाडा आणि विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. गावकऱ्यांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपली एकजूट आणि सहकार्याची भावना प्रकट केली. स्वदेश फाउंडेशनच्या पुढाकाराने उभारलेली ही झिंक टाकी गावाच्या पाणीपुरवठा व्यवस्थेत लक्षणीय सुधारणा घडवून आणणार असून दैनंदिन जीवन अधिक सुकर होण्यास मदत करणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.